भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 130व्या जयंतीनिमित्त तालुक्यातील मनेगाव येथील ग्रामपंचायत सदस्या शोभा कमलाकर भालेराव यांनी वायफट खर्चाला फाटा देत सामाजिक बांधिलकी जपत कोविड-19चा यशस्वी सामना करण्याहेतू येथील आरोग्य उपकेंद्रास मेडिसिन भेट देत मानवतेचे दर्शन घडवत आगळ्या वेगळ्या पद्धतीने महामानवाची जयंती साजरी करण्यात आली. आज संपूर्ण देशासमोर कोरोनासारख्या महाभयंकर संकटाचा सामना करण्याचे आव्हान असताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 130वी जयंती थाटामाटात साजरा करणे योग्य नाही. म्हणूनच या महामानवाला अभिप्रेत असलेला मानवता धर्म जपत समाजाची सेवा करण्याहेतू येथील ग्रामपंचायत सदस्या शोभा भालेराव यांनी स्वखर्चाने येथील आरोग्य उपकेंद्रास आवश्यक असलेली औषधे, मास्क, सॅनिटायझर, सोडियम हायपोक्लोराईड उपलब्ध करून दिले. या प्रसंगी उपसरपंच CD Bhojane, Yogesh Shinde, TP Sonawane, Bhanudas Sonawane, Madhukar Pawar, Madhukar Ghodekar, Pandurang Sonawane, Kamalakar Bhalerao, Narhari Sonawane, doctor Rashmi Sonawane, आरोग्यसेवक PS Dhapse, ANM Jayashree Chavanke, आशा स्वयंसेविका आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज आपल्या इथे महिला बचत गट मनेगाव यांच्या ज्या प्रमुख आहेत भालेराव मॅडम यांच्या वतीनं आपल्या दवाखान्यासाठी भारतरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपल्या मनेगाव उपकेंद्रासाठी 5000 रुपयाची, ज्यांनी की कालच माझ्याकडून लिस्ट घेतली होती आणि आम्ही लिस्ट दिलेली होती त्यांना, तर आपल्याला जे अत्यावश्यक लागणारे औषधे आहेत की जे तातडीनं ते आपण त्यांना काल मागितले आणि त्यांनी पण ते आपल्याला आज देण्याचं कबूल केलं होतं. त्याप्रमाणे ते आज आपल्या इथं घेऊन आलेले आहेत. मला विशेष करून खरंच या महिला बचत गटाचं एक अभिनंदन करायचं आहे आमच्या उपकेंद्राच्या वतीनं, कारण गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांनी आम्हाला 35 ते 36 हजाराची औषधं दिली आहेत आणि तेव्हापासून आपल्या दवाखान्यात फक्त तेच औषधं आहेत. आपल्यासारख्या आपण जे औषधी वापरतोय, गोळ्या वापरतोय, त्या बाजूच्या उपकेंद्रामध्ये नाहीत. येवन मी तर म्हणेल की PHCमध्ये सुद्धा नसतील. आणि याच्यामुळं काय झालं की आपल्याकडं जे काही पेशंट निघत आहेत, परंतु त्याच्या आजूबाजूचा जे एरिया आहे तो आपल्याकडं कसं होतं आहे, उदाहरणार्थ एका घरी 4 पेशंट निघाले तर लगेच तिथं बाजूला पेशंट निघत नाहीत, कारण ते लोक पटकन आपल्याकडे येतात आणि गोळ्या औषधी घेतात आणि त्याच्यामुळे त्यांचा इलाज होतो. म्हणून जशी एखादी आग असती ती आपण आग तिथले तिथं त्या गोळ्या औषधामुळे थांबवतोय, ती पांगत नाही. आणि बाकीकडचा जो अनुभव आहे तो आज 2 पेशंट, परवाला 2 पेशंट, लगेच 2 दिवस गेले की 4, तसं नाही आपल्याकडं, लगे आपण तिथं थांबवतोय. याचं श्रेय फक्त आणि फक्त महिला बचत गट मनेगाव त्यांच्या प्रमुख भालेराव मॅडम, त्यांचे सहकारी आणि आमचे कपिलेच्या नावांचा मी आवर्जून उल्लेख करल, कारण तिथे आमचे मध्यस्थ असतात, हे मला सांगायला अभिमानाने मी सांगतोय. आणि त्यांनी आम्हाला जे आज हे 5000 रुपयाची औषधी दिली त्याच्याबद्दल आम्ही उपकेंद्राच्या वतीने, मी सगळ्या कर्मचाऱ्याच्या वतीने आमच्या तुमचे शतशः आभार मानतो.
ज्या महिला बचत गटाने जो उपक्रम राबवला आहे आणि त्यासाठी त्यांनी जे साहित्य पुरवलं तर मी त्यांचं अभिनंदन करतो आणि भालेराव मॅडम यांचं पण अभिनंदन करतो.
उपकेंद्र मनेगाव येथे आज जो हा कार्यक्रम होत आहे, इथे लसीकरणाचा 100 लोकांचा आज कार्यक्रम ठेवलेला आहे, म्हणून एवढी उपस्थिती दिसते. अभिनंदनाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर मनेगाव ग्रामपंचायतचे सदस्य भालेराव मॅडम यांच्याकडून ह्या कोविड योद्धे तसेच कोविडग्रस्त लोक किंवा कोविड होऊ नये म्हणून ज्या काही सुविधा हव्या आहेत त्यासाठी गोळ्या असतील, औषधं असतील, मास्क असेल, काही लिक्विड असेल, इंजेक्शन असेल वगैरे वगैरे, तर त्यांनी स्वतःच्या खर्चाने, वैयक्तिक खर्चाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने आज हा उपक्रम इथे राबवलेला आहे आणि आपण सगळ्यांनी ते बघितलंय, त्यांनी दिलेले साहित्य वगैरे, त्याबद्दल मी वैयक्तिक त्यांचे आभार मानतो, अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भालेराव मॅडमचे मी म्हणजे आभार मानते की आमच्यासाठी त्यांनी एवढे प्रयत्न केले आहेत. अगोदर सुद्धा खूप सारे मेडिसिन त्यांनी आम्हाला दिलेले आहेत. त्या मेडिसिनवरच पेशंटची सगळी ट्रीटमेंट चालू आहे. त्याच्यामुळे मॅडमचे पुन्हा एकदा आभार मानते.
काल ग्रामपंचायतीमध्ये भालेराव मॅडमांनी विषय घेतला, उद्या आमची बाबासाहेबांची जयंती आहे, त्या माध्यमातून आपल्या गावामधील कोविडची संख्या वाढत आहे, तर त्या जयंतीच्या माध्यमातून त्या लोकांकरता काहीतरी करू इच्छिते म्हणे. मी म्हटलो ठीक आहे, तुमची काय इच्छा आहे तुम्ही <clears throat> अवलंबा. ते म्हणे आपण दवाखान्यामध्ये त्या <clears throat> कोविडच्या लोकांना जे मेडिसिन नाही उपलब्ध होत नाही ते मेडिसिन उपलब्ध करून बाबासाहेबांच्या जयंतीच्या माध्यमातून दवाखान्याला भेट देऊ, जेणेकरून जनतेचं जास्तीत जास्त रक्षण घेता येईल. त्या दृष्टीने त्यांनी जो उपक्रम राबवला त्यांचे मी पंचायतीच्या वतीनं अभिनंदन करतो. असेच उपक्रम बाकीच्यांनी राबवावे, पुढे येऊन गोरगरिबांना मदत होईल, याच माध्यमातून सगळ्यांना माझी विनंती.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना त्रिवार अभिवादन. माझ्या मनामध्ये पहिल्यापासूनच एक समाजसेवा करण्याची मला आवड, या निमित्तानेच मी ग्रामपंचायतच्या राजकारण कम समाजकारण या हेतूने ग्रामपंचायतच्या बॉडीवर गेली आहे. आणि पहिल्यापासून कुठेही कोणाला काही अडचण आली तर त्यासाठी मी सदा तत्पर असते. आणि त्या अनुषंगाने हे आपल्या मनेगावचे प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे माझ्या एक कुटुंबातलंच एक फॅमिली मेंबर मी यांची आहे. त्यासाठी ज्या ज्या वेळेस त्यांना कुठल्याही प्रकारची गरज लागेल त्यावेळेस आमच्या ह्याच्यावरून काही सिस्टर असू द्यात, डाबचे सर असू द्यात किंवा आशा वर्कर कुठल्याही काही आता मॅडमची तर आता आले आहे, एवढी काही ओळख नाही आहे, परंतु त्यांना ज्या ज्या वेळेस कुठल्या गोष्टीची गरज असेल ते हक्काशीर मला सांगतात. आणि ज्यावेळेस जनजागृती रॅली होती कोरोनाच्या संदर्भात त्यावेळेस मला चव्हाणके सिस्टरने त्यांचं जे काही रिक्वायरमेंट होती ते लेटर मला दाखवलं, मॅडम आम्हाला दवाखान्यासाठी तुम्ही दिलेल्या गोळ्या संपत आल्या, त्यामध्ये पॅरासिटामॉलचे जे काही टॅबलेट आहे ते शिल्लक राहिलेले नाही आहे आणि आता गावामध्ये पेशंटचं प्रमाण वाढते आणि ते खूप गरजेचे आहे. आणि मला कुठंतरी त्या दिवसापासून खंतच वाटत राहिली आणि मी त्या दिवसापासून ठरवलं का मी 14 एप्रिलच्या निमित्ताने विशेष काही न करता समाजासाठी तर मी समाजासाठी काहीतरी देणं लागते या निमित्ताने मी त्या दिवशी फुल न फुलाची पाकळी म्हणून आपल्या या प्राथमिक आरोग्य केंद्रात माझ्या गावाच्या माझ्या गावकऱ्यांसाठी जेवढे होईल तेवढं मी मदत करेन. या अनुषंगाने आज मी या प्राथमिक आरोग्य केंद्राला सॅनिटायझर, त्याचप्रमाणे हायड्रोक्लोराईड आणि त्यानंतर पॅरासिटामॉल आणि इतर गोळ्या देखील या आरोग्य केंद्राला दिले. धन्यवाद.